आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत तारखेनुसार सहा जून रोजी किल्ले रायगडावर होणारा शिवराज्याभिषेक नामशेष करावा असं विधान संभाजी भिडे यांनी केलं आहे त्यांच्या या वक्तव्याची आता चर्चा होतीये देशादेवा धर्माच काम करतो श्री शिवस्था हिंदुस्थान या संबंधाचा काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली होती साहेबांची भेट घेतली कोणत्या विषयावर चर्चा झालेली काय व्यक्तिगत खासगी काय आहे अनेक नेते जे आहेत ते आपल्या सुनांकडे हुंडा मारण्याचा तर वाढलेला आहे परवा दिवशीच पुण्यामध्ये एका नेत्यानं हगवणे नावच्या नेत्याच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे कसं एकूण राज्यकर्त्यांना तुम्ही आणि मित्रांना सांगाल

शासनातून त्याची कार्यवाही व्हावी सहा जून रायगडावर राज्याभिषेक होतोय पण वाग्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे ते कुत्रं काढता का म्हण कुचऱ्याचा कुत्रा काढता का म्हणे तो राजकारणाचा विषय करता का आणि तिथे प्रमाणे आपण सहा जून ला करण्याची पद्धत एकदम केली पाहिजे आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली त्यांनी सुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून पुरुषांच्या स्वाधीन ठेवले तिथे प्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथे प्रमाणे त्याचा मनोरंजन किंवा वाढण्यास व्हायला पाहिजे बंद केलं पाहिजे गुरुजी आपण सांगता की वाघ्या कुत्र्या काढू नये पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाही आहे संशोधक देखील म्हणतात की तशा प्रकारची कोणती नोंद नाही संशोधक त्याच्यामध्ये ना हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात की इतिहास संशोधक काही उंचीचे काही कोळतीचे गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं राहायचं हे बरोबर त्याच्यासाठी स्वतंत्र एखादन मंडळ नाही राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत अभ्यास करावा सल्लाय आपला राजकीय लोक बोलतात ताजा आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा